हॅलो, नमस्ते. आज 8 मार्च, आंतरराष्ट्रीय महिला दिन. तुम्हाला सर्वांना हॅपी हॅपी women's day, खूप खूप शुभेच्छा. आता स्त्री म्हणजे आपल्याला माहीत आहे, त्यागाची मूर्ती आहे. आपण आपल्या आईला आपल्या डोळ्यासमोर आणूया. आई काय करायची? बाकीच्यांसाठीच सगळं करायची, आपल्यासाठी, बाकी घरात असलेले बाबांसाठी असेल, आजी आजोबांसाठी असेल, पण ती स्वतःसाठी किती वेळ देत होती? तिची काही स्वप्न नव्हती का? मला कित्येक वेळा वाटायचं, मी आईला विचारायची पण, तुला काही वाटत नाही का आपण अमुक करूया, अमुक तिथे जाऊया, अमुक तिथे जाऊया, दिवसभर तू घर तर हे आपलं करत राहतेस. या नाही आहे ग आता काही, आता माझं तुम्हीच सगळी माझी स्वप्न आहात म्हणायची ती. पण आज मला आपल्या सगळ्या मैत्रिणींना सांगायचं आहे, आपण लोकांसाठी जगताना स्वतःसाठी पण जगायला विसरू नका, बिलकुल विसरू नका. तुमच्या काही इच्छा असतील, आकांक्षा असतील, तुमचे काही स्वप्न असतील तुमची, त्यामुळे त्याचेसाठी पण जगा. लोकांसाठी करतोच आपण, तर करायला पाहिजे, आनंद आहे ते. पण हे सगळं करताना आपण आपल्यासाठी पण काहीतरी करायला पाहिजे. आणि हा जन्म का नाही एकदाच मिळतो. एकदा हा जन्म संपला की संपला, मग काही नाही आहे. त्यामुळे जे काही स्वतःची स्वप्न आहेत, स्वतःसाठी काही करायचं आहे, तर मात्र तेथनंही वेळ काढून करा. नो डाऊट, हल्ली काळ बदललेला आहे, पूर्वीसारखं नाही आहे. आज तुम्ही बघता, मुली विमानात पण पायलट म्हणून काम करतात, रेल्वे चालवतात, इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, सायंटिस्ट आहेत, सगळीकडे आहेत. आणि एवढेच काय, आपल्या घरातसुद्धा आपण मुलगी मुलगा वाढवताना काही फरक करत नाही. पूर्वीचा काळ बदललेला आहे. आपल्या लहानपणीचा काळ आठवा.
तेव्हा कसं असायचं, खूप बंधनं होती. संध्याकाळ तर अंधार पडल्यावर बाहेर जायचंच नाही आहे. त्याच्याशिवाय कपडे, कुठले कपडे घालायचे, काय घालायचं, कसं उठायचं, कसं बसायचं, किंवा कोणी तिराईक आलेवेळा बाहेर यायचं नाही, हे सगळे खूप बंधनं होती. तेव्हा आपल्याला काही वाटलं तरी आपण करू शकत नव्हतो. तो काळ तसा होता, कोणालाही मी त्याला दोष देत नाही. पण हल्ली काय झाले, हल्ली दिवस बदललेले आहेत. हल्ली आपणही मुलींना आपण होऊन त्यांना पोहायला पाठवतो, डान्स क्लासला पाठवतो, ड्रायव्हिंग मुद्दाम ड्रायव्हिंग शिक म्हणतो, ड्रायव्हिंग शिकायला लावतो. एवढंच नाही आहे तर पायलट होणार म्हणाली तर त्याला सुद्धा आपण पाठवतो. म्हणजे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आज आपण एवढेसाठी खूप आनंदी आहोत. आपल्याला जे काही इच्छा, जे काही शिकूया वाटलं तर आपण शिकू शकतो. तेवढं आपल्याला सर्व फ्रीडम मिळालेलं आहे. आता कायदे कानून, आपल्याला इक्वालिटी मिळालेली आहे, कायदे कानून मिळालेले आहेत सगळं, पण कित्येक वेळा आपण स्त्रिया ह्याचा मिसयूज करतो. मला वाईट वाटते ह्या गोष्टींचं, त्याचा मिसयूज करतो आणि ही मुलं जीव देतात, हे योग्य आहे का? त्यामुळे आपण लेडीज असलो तरी आपल्याला काही स्पेशल असं नको, आपल्याला सेम ठेवा. जे कायदे पुरुषांना आहेत तसेच आपल्यालाही ठेवा. आणि आपण हे कायदे कानूनचं मिसयूज करायचं मात्र सोडायला पाहिजे. कशासाठी? कशासाठी आपल्याला फुकट पाहिजे काही? किंवा इवन आता 489चं सांगा मला, मिसयूज करत नाहीत? आपल्याला माहीत आहे कितीतरी आपल्या आजूबाजूला हल्ली बायका त्याचं खूप मिसयूज करतात. त्यामुळे असं आपण करायचं का?
नाही. मला तर वाटते मी स्त्री म्हणून सुद्धा मला काही स्पेशल असं हे नको. म्हणून मी इवन ते लाडके बहीण योजनेबद्दल पण एक व्हिडिओ केलेला होता बघा. मला माहीत नाही तुम्ही किती जणांनी बघितले, बघितलं नसलं तर मी आज त्याची लिंक देते, बघा तुम्ही, आणि तुम्हाला आवडला असला तर कमेंटमध्ये सांगा. अहो, फक्त मी स्त्री आहे म्हणून कशाला मला सरकारनं फुकट पैसे द्यायला पाहिजे? त्याच्याऐवजी मला शिक्षणात इक्वल ऑपॉर्च्युनिटी द्या, नोकरीत इक्वल ऑपॉर्च्युनिटी द्या, बस आहे की. मी स्त्री म्हणून मला हे दिलं तर दिलं, नकोय आम्हाला, नको तसं. आमचे गुणांना वाव द्या. आम्हाला स्वतःचं काहीतरी चालू करायचं असलं त्याला मदत करा, त्याला आम्हाला कागदोपत्री सगळं लवकर करायला, म्हणजे सरळ ट्रान्सपरंटली सगळं व्हायला मदत करा, तिथे आमची अडवणूक करू नका. पण स्त्री म्हणून फक्त आम्हाला पैसे नको, काही नको. आणि आपण स्त्रिया आजी खूप प्राऊड आहोत का? तुम्हाला वाटते का नाही? प्राऊड फील होते का नाही? मला प्राऊड फील होते. मला कधीच मी स्त्री म्हणून का जन्म घेतला असं वाटत नाही. I am proud. हे बघा, आपणच दुसरे जीवाला याची उत्पत्ती करू शकतो. हे देवानं आपल्याला दिलेला किती मोठा आशीर्वाद आहे. आपल्याला चांगले गुण दिलेत देवानं. पेशन्स आपल्या एवढ्या लोकांकडे नाही आहे, पुरुषांना नाही आहे. प्रेम, किती आपल्याकडे गुण आहेत बघा, किंवा कितीतरी स्किल्स पण आपल्याला देवानं दिलेले आहेत, आपण त्या वापरल्या तर. त्यामुळे आज मला आजचे दिवशी सगळ्या स्त्रियांना हे सांगायचं आहे, पहिला प्राऊड फील करा. तुम्ही कोणालाही कमी नाहीत. तुमच्याकडे सगळी शक्ती आहे, तुमच्याकडे सगळे गुण आहेत. ते गुणांचं पूर्णपणे, त्या गुणांचं पूर्णपणे उपयोग करून घ्या.
मिसयूज करू नका. मी स्त्री आहे, मी लेडीज आहे म्हणून मला स्पेशल सीट द्यायला पाहिजे किंवा अमुक द्यायला पाहिजे, नाही, नको. अवकाश द्या सगळीकडे. मला स्त्री म्हणून डावललेलं चालणार नाही. जे अवकाश पुरुषाला मिळतात ते अवकाश, त्या संधी, त्या ऑपॉर्च्युनिटीज मुलींना पण मिळायला पाहिजे. त्यामुळे आजचे ह्या चांगल्या दिवशी मला तुम्हाला सगळ्या मैत्रिणींना एवढंच सांगायचं आहे, देवानं आपल्याला खूप गुण दिलेले आहेत, ते गुणांचा पूर्ण उपयोग करून घ्या आणि be proud to be born as a woman. Even मला नात झाली तेव्हाही मला खूप आनंद झाला. त्यामुळे आपण मुलींचा सन्मान करायला पाहिजे. त्यामुळे आजचे ह्या दिवशी मला वाटते आपल्या सर्वांना परत एकदा wish you happy happy Women's Day. Have a good day.